मागील भागात प्रिया विचार करत होती, मलाही लवकर शिक्षण पूर्ण करून जॉब करायचा आहे, स्वावलंबी बनायचे आहे. पुढे प्रिया विचार करत असताना रितेश बेडरूममध्ये आला. प्रिया लगेच बेडवरून उठली व ड्रेसिंग टेबलच्या खुर्चीवर जाऊन बसली. तिला असं उठताना पाहून रितेश म्हणाला, घाबरू नको, मी तुला खाणार नाही बेडवर बसली म्हणून. प्रिया काहीच बोलली नाही, फक्त खाली मान घालून बसली. रितेश वॉशरूममध्ये जाऊन फ्रेश झाला आणि तिला म्हणाला, मला जेवायला वाढून आणतेस का? तिने फक्त मान हो मध्ये हलवली व किचनमध्ये गेली आणि एक ताट बनवून रितेश समोर ठेवलं. रितेशने जेवण सुरू केलं. जेवण झाल्यावर रितेशने ताट किचनमध्ये ठेवलं व तो रूममध्ये आला आणि बेडवर बसला. प्रियाला खुर्चीवर बसलेलं पाहून म्हणाला, तुला झोपायचे असेल तर झोपू शकते इथे कॉटवर. प्रिया फक्त मानेने नाही म्हणाली. रितेशला थोडं हसू आलं. तो म्हणाला, तुला बोलता येतं ना, मग बोलत का नाही, की फक्त इशाऱ्यांनीच बोलणार आहेस? प्रिया थोडी हसली आणि म्हणाली, मला दुपारी झोप येत नाही. रितेश म्हणाला, ठीक आहे, मी झोपतो थोड्या वेळ, आजच्या दिवस आराम करतो, कारण उद्यापासून ड्युटी जॉईन करायची आहे. याला पण प्रियाने होकारार्थी मान हलवून उत्तर दिलं. ती विचार करू लागली, हे जर उद्या ऑफिसला गेले तर आपल्याला कॉलेज जॉईन करायबद्दल विचारता नाही येणार. आजच यांना विचारावं लागेल. झोपेतून उठल्यावर त्यांना विचारू असं ठरवून ती परत मोबाईल बघू लागली. थोड्या वेळाने रितेश झोपेतून जागा झाला तर प्रिया तिथेच बसली होती मोबाईल बघत. तो उठला आणि फ्रेश व्हायला वॉशरूममध्ये गेला. प्रियाने त्याला पाहिलं. तिने विचार केला, आता लगेच विचारून घेऊ आपण कॉलेज जॉईन करण्याबद्दल. इतक्यात तिथे दादा आला. त्याने प्रियाला विचारलं, रितेश कुठे आहे? प्रिया दादाला बघून उठून उभी राहिली. तेवढ्यात रितेश वॉशरूममधून बाहेर आला आणि दादाला विचारू लागला, काय रे दादा? दादा रूममध्ये आला आणि बोलला, आज रात्रीची तुमची गोव्याची तिकीट बुक केले आहे, तुम्ही तयारी करा, रात्री 8 वाजता फ्लाईट आहे. रितेश आणि प्रिया दोघेही शॉक लागल्यासारखे त्याच्याकडे बघू लागले. दोघांना गोव्याला जाण्याची इच्छा नव्हती, पण आता दादासाठी त्यांना जावे लागणार होते. दोघांनी बॅग भरण्यास सुरुवात केली. रात्रीचे जेवण करून दोघेही एअरपोर्टकडे निघाले. एअरपोर्टवर पोहोचताच 1 तासाने त्यांची फ्लाईट होती. रात्री 10 वाजता ते गोव्यात पोहोचले. तिथे गेल्यावर त्यांनी एका हॉटेलमध्ये रूम बुक केली. रूममध्ये गेल्यावर रितेश प्रियाला बोलला, मला गोव्यामध्ये फिरण्यात काही इंटरेस्ट नाही आहे. तुला फिरायचं असेल तर उद्या तुझी तू जा, मी इथेच ऑनलाईन ऑफिसचे काम करणार आहे. प्रियाने फक्त हो मध्ये मान हलवली आणि झोपण्यासाठी सोफ्याकडे गेली. सोफ्यावर आडवी होताच ती झोपून गेली.
आपली प्रिया झोपण्याच्या बाबतीत एक नंबर आहे हं. तिला झोप फार प्रिय आहे. जिथे वेळ भेटेल तिथे झोपून घेते. प्रियाला झोपलेलं बघून रितेश शॉक झाला. अरे, ही तर झोपली पण, कुंभकर्णाची बहीण आहे वाटतं, पडल्या पडल्या झोपते. रितेशने कपडे चेंज करून बेडवर आडवा झाला व विचार करू लागला की आता कसं करायचं, उद्या ऑनलाईन ऑफिस कसे जॉईन करायचे. विचार करता करता त्याला झोप लागली. प्रियाला सकाळी जाग आली तर रितेश अजूनही झोपला होता. ती उठली आणि फ्रेश झाली आणि हॉटेलच्या रेस्टॉरंटला फोन करून तिने चहा ऑर्डर केला. तिला कळत नव्हतं की यांचा चहा पण आत्ताच मागू की नंतर मागवू. तिने विचार केला, हे तर झोपले आहेत, मग ते उठल्यावर चहा मागवता येईल. मग तिने एकच कप चहा ऑर्डर केला आणि ती फोनमध्ये बिझी झाली. फोनमध्ये ती गोवाचा मॅप बघू लागली, कारण तिला माहीत होतं हे तर काही फिरायला येणार नाही, तर मग एकटंच फिरून यावं. ती पहिल्यांदा गोव्याला आली होती, तर तिने विचार केला आलोच आहे गोव्याला तर फिरून घेऊ. पण तिने रितेशचं कालचं वाक्य ऐकलं आणि विचार केला आपल्यालाच जावं लागेल फिरायला. इतक्यात वेटर चहा घेऊन आला. त्याने बेल वाजवली म्हणून रितेशला जाग आली. प्रियाने दरवाजा उघडून चहाचा ट्रे आत घेतला व दरवाजा बंद केला. रितेश उठला आणि फ्रेश व्हायला वॉशरूममध्ये गेला. प्रियाने चहा घेत घेत मॅप पूर्ण पाहिला व आता विचार करू लागली की फिरण्यासाठी सर्वात आधी कुठे जावं. रितेश फ्रेश होऊन आला. त्याने पाहिलं फक्त एकच कप चहा होता आणि प्रिया तो घेत होती. त्याला थोडा राग आला. त्याने रेस्टॉरंटला फोन केला आणि चहा मागवला. तो सोफ्यावर बसला आणि मोबाईल बघू लागला. तर त्याने प्रियाकडे पाहिलं तर प्रिया बाहेर फिरायला जाण्यासाठी रेडी होऊन बसली होती. त्याला वाटतं प्रिया त्याची वाट बघत आहे. तो लगेच म्हणाला, मी फिरायला नाही येऊ शकत, मला खूप कामं आहेत. प्रियाने त्याच्याकडे बघून फक्त हो मध्ये मान हलवली. त्याने परत सुस्कारा सोडला व थोडा रागात म्हणाला, तुला बोलायला काही त्रास होतो आहे का? किती दिवस अजून अशी इशाऱ्यानेच बोलणार आहेस? त्याचा रागीट आवाज ऐकून ती घाबरली, पण लगेच सावरली व त्याला म्हणाली, हो मला माहीत आहे तुम्ही येणार नाही फिरायला. कालचं बोलणं लक्षात आहे माझ्या. मी एकटीच फिरायला जात आहे, जाऊ ना? तिला असं परमिशन मागताना पाहून त्याला वेगळंच फील झालं. थोडा विचार करून म्हणाला, तू आधी आली आहेस का गोव्याला? तिने नाहीमध्ये मान हलवली. त्याने परत रागात पाहिलं तिच्याकडे. तिला तिची चूक कळाली. ती लगेच म्हणाली, नाही, पहिल्यांदाच आले आहे मी गोव्याला. तो लगेच म्हणाला, एकटी कशी फिरणार मग? ती, करेन मी मॅनेज. तो, बघ हं, व्यवस्थित जा आणि वेळेत हॉटेलवर परत ये. रितेश तिची काळजी करतो हे पाहून ती शॉक. तिचे एक्सप्रेशनवरून त्याला कळालं ती काय विचार करते आहे. तो लगेच बोलला, म्हणजे तू हरवली वगैरे तर सर्व मला विचारतील म्हणून बोललो. तिने नेहमीसारखी फक्त मान हलवली. ते पाहून त्याच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. तिला ते समजलं तशी ती उठली आणि शूज घालून बॅग घेऊन बाहेर निघाली. निघताना त्याला म्हणाली, येते मी. तिचे शब्द ऐकून त्याला थोडं हसू आलं, पण त्याला थोडं टेन्शन आलं. ही एकटीच गेली खरी, पण हरवली नाही तर बरं, नाहीतर आपल्याच डोक्याला टेन्शन. रितेशने ऑफिसमध्ये फोन करून ऑनलाईन काम करण्याची परमिशन घेतली आणि काम सुरू केलं. पूर्ण दिवसभर काम करून रितेशला छान वाटलं. सायंकाळी चहा ऑर्डर केला तेव्हा त्याला प्रियाची आठवण आली आणि विचार करू लागला, अरे ही अजून आली नाही का यार, ही डोक्याला टेन्शनच देणार आहे. चला फोन करून विचारू तरी कुठे आहे. पण माझ्याकडे तर तिचा फोन नंबरच नाही. अरे यार, आता कोणाकडे नंबर मागायचा? प्रियाकडे पण रितेशचा नंबर नव्हता. प्रिया दिवसभर बागा बीचवर फिरली. दुपारी एका हॉटेलमध्ये पास्ता खाल्ला. त्यानंतर तिला गोव्यातला एक तरी चर्च पाहायचा होता म्हणून ती मॅपवर सर्च करू लागली. पण चर्च खूप लांब होते. मग तिथे आत जावे की नाही याचा विचार करू लागली. पण शेवटी तिने ठरवलं, चला जाऊनच येऊ. मग तिने एक कॅब बुक केली आणि तिचा प्रवास सुरू झाला. तिला चर्चला पोहोचायला खूप वेळ झाला. तिने चर्च पूर्ण पाहिला आणि रिटर्न हॉटेलकडे निघायला अंधार पडला. तिला कॅब मिळत नव्हती. शेवटी तिने पायीच चालायला सुरुवात केली. तिला थोडं टेन्शन आलं, कारण तिने रितेशबद्दल थोडं ऐकलं होतं की जर त्याला त्याचं ऐकलं नाही तर त्याला खूप राग येतो आणि त्याचा राग हा सातव्या आसमानावर असतो. त्यात रितेशचा नंबरही नव्हता तिच्याकडे आणि कुणाकडे मागावा नंबर हे पण कळत नव्हतं. तरी ती तशीच रस्त्याने चालत होती. चालता चालता टॅक्सीला हात देत होती, पण एक पण टॅक्सी थांबत नव्हती. चालून चालून तिला भूक पण लागली होती. रात्रीचे 8 वाजत आले. प्रिया चालून चालून कंटाळली होती. अचानक तिचा फोन वाजला. अननोन नंबर होता. तिने फोन उचलला तर रितेश बोलत होता. तिच्या जीवात जीव आला. तो तिला सुरुवातीला रागवला, पण नंतर थोडं शांत होऊन विचारलं, कुठे आहेस तू? मी येतो तुला घ्यायला. तिने मोबाईलवर लाईव्ह लोकेशन सेंड केली. 20 मिनिटात रितेश कार घेऊन तिच्यासमोर उभा होता. रितेशने हॉटेलवाल्यांची कार मागून घेतली आणि तिला घ्यायला आला. तिला त्याला पाहून खूप आनंद झाला. इतका आनंद झाला की तिने त्याला सरळ मिठी मारली. तिचं असं अचानक मिठी मारणं त्याला शॉक करून गेलं.
त्याचे हात खालीच होते. हळूहळू त्याचे हात तिच्या पाठीवर विसावणार इतक्यात ती बाजूला झाली. ती त्याच्या मिठीत अचानक असताना अचानक तिला जाणवलं की आपण काय केलं आणि ती करंट लागल्यासारखी बाजूला झाली. तिला ओशाळल्यासारखं झालं. रितेश तिला म्हणाला, कारमध्ये बस. प्रिया पण चुपचाप कारमध्ये येऊन बसली. रितेशने कार हॉटेलकडे घेतली. कारमध्ये शांतता होती. रितेश शांतपणे कार चालवत होता आणि प्रिया खिडकीमधून बाहेर बघत होती. रितेश हॉटेलवर जाऊन परत प्रियाला रागवेल का? तिला उद्या तो एकटं फिरायला जाऊ देईल का? ह्या सर्व प्रश्नांचे उत्तरं पुढील भागात बघूया. कथा कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. Thank you.